तर विरोधी पक्षांची सध्या पत्रकार परिषद सुरू आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर थेट जाऊयात.
मला मिळाला, परंतु ज्या नेतृत्वानं किंवा ज्या पक्षाने पुरोगामी आपल्या महायुतीच्या सरकारने या राज्याला संपूर्णतः खड्ड्यात घालण्याचं काम केलं आहे आणि अभद्र युती, त्याला अनैतिक संगत म्हणतो, अशी या राज्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यांना पाहायला मिळते आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुका आताच नुकत्याच झाल्या. या सरकारवरील राज्यातील असेल किंवा केंद्रातील ज्यांची फुगलेल्या छातीतील हवा काढण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेने, मतदारांनी केलंय, त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि हे शेवटचं अधिवेशन, चौदाव्या विधानसभेचं शेवटचं अधिवेशन आहे. या जनाधार गमावलेलं हे सरकार आहे. फार मोठी वल्गना केल्यात पंचेचाळीस वगैरेच्या, आणि दोनही त्या तीनही पक्षाची अवस्था सगळ्या महाराष्ट्राने पाहिली. ज्या छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती आहे, ज्यांनी आयुष्यभर लोकशाहीचा पुरस्कार केला, त्याच कर्मभूमीमध्ये भारतीय जनता पक्षाने दोन वर्षापूर्वी हा लोकशाहीचा गळा आवळला आणि बेकायदेशीरपणे सत्ता स्थापन केली आहे महाराष्ट्राने पाहिला आहे. म्हणूनच जनतेने या निवडणुकीत एक सणसणीत उत्तर या गद्दारांना दिलं आणि हेही सांगितलं की हुकुमशाही फार काळ टिकणार नाही आणि या देशामध्ये हुकुमशहा बनण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यांची जागा बाबासाहेबांच्या संविधानावर आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्यांनी उत्तर सणसणीत उत्तर दिलं आहे असं आम्ही मानतो. कारण दडपशाहीनी कुठलाही देश चालवता येत नाही आणि दडपशाही करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागे जनता कधीही उभं राहणार नाही, हा संदेश सुद्धा आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने दिला आहे. हे सरकार विश्वासघातकी सरकार आहे.
मुद्दाम हा शब्द यासाठी वापरला पाहिजे की देशाच्या पंतप्रधानांनी मोदी सरकारने उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव देण्याची वल्गना केली. खरं तर हा एक मोठा जुमलेशाहीचा किंवा ही जुमलेबाजीच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सरकारने कुठल्याही शेती मालाला दीडपट हमीभाव दिलेलाच नाही. दोन हजार तेरा मध्ये सोयाबीनला जे दर मिळत होते ते दर जर शेतकऱ्याला दोन हजार चोवीस मध्ये मिळत असतील चार हजार सहाशे रुपये, तर शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या महापापी महायुतीने केलं असं म्हणायला हरकत नाही. या सरकारने शेतकऱ्यांची तर ही मागणी होतीच की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे सीटवर आधारित हमीभाव द्यावा, पण यांनी नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री निवडणुकीत मोठी हार पत्करल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काही पंतप्रधानांना सांगतील आणि या हमीभावात सुधारणा होईल अशी आमची अपेक्षा होती, पण या दोघांनी मात्र मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आहे हे यामध्ये दिसते आहे. एकनाथराव शिंदेजी मुख्यमंत्री कृषी मूल्य आणि किंमत आयोगाच्या बैठकीत गेले होते कृषी मूल्याच्या, त्यावेळेस आम्हाला असं वाटत होतं की सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा ते उपस्थित कर ते उपस्थित केले तिथे आणि सोयाबीनला पाच हजार शंभर रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली, पण मिळालं काय? बघा, एम एस पी मध्ये जी वाढ झाली ती सात आठ टक्क्याच्या जवळपास वाढ झाली. कापूस सात टक्क्यांनी वाढला, सेवन पर्सेंट, तूर आठ टक्के हमीभाव वाढ, वाढ झाली, ज्वारीमध्ये सहा टक्क्याची वाढ झाली आणि मक्यामध्ये साडेसहा टक्क्यांची वाढ झाली. या उलट या उलट बियाणावर पस्तीस ते अडतीस टक्के वाढ झाली, खतावर जी एस टी मुळे साधारणतः पस्तीस टक्के वाढ झाली आणि शेती अवजारावर जी एस टी मुळे प्रचंड वाढ झाली, मजुरांची मध्ये वाढ झाली. खरं तर हे नतभ्रष्ट सरकार शेतकऱ्यांच्या शेती शेतकऱ्यांच्या खतावर जी एस टी लावतो, बियाणावर जी एस टी लावतो, ट्रॅक्टर आणि शेती उपयोगी अवजारावर जी एस टी लावतो अठरा टक्के, आणि दुसरीकडे मात्र हेलिकॉप्टर खरेदी करत असताना पाच टक्के जी एस टी, डायमंड खरेदी करत असताना तीन टक्के जी एस टी, गोल्ड सोनं खरेदी करत असताना दोन टक्के जी एस टी. म्हणजेच हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारं आणि शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारं हे सरकार आहे. हे यामध्ये
अंत्यविधीच्या सामानावर अठरा टक्के जी एस टी.
हे आता स्पष्ट झालेलं आहे. जी एस टी कुठे लावावा तर या कमिशनखोर आणि टक्केवारी सरकारला याचं भान सुद्धा राहिलं नाही. म्हणजे अंत्यविधीच्या सामानावर प्रत्येक सामानावर अठरा टक्के जी एस टी यांनी लावला. अंत्यविधीचं सामान जर महाग करत असेल तर मरणही महाग केलंय का स्वस्त केलंय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आम्ही गेल्या दहा वर्षात आपण पाहतो या कोणतेही संदर्भात घेतलेले जे निर्णय आहेत तुम्ही काढून पहा, हे सर्व निर्णय शेतकरी विरोधी आहेत. गमतीचा भाग असा की डीएपीचा दर चारशे साठ रुपयावरून आता सोळाशे तीस रुपयापर्यंत घेऊन गेले. हे दहा वर्षात झालेलं आहे. आणि पन्नास किलोची युरियाची बॅग होती, त्यामध्ये वाढ मात्र दीडशे रुपयांनी केली, मात्र पिशवीवर मध्ये त्या पिशवीतील खताची वजन आहे ते दहा किलोनी कमी केलं, चाळीस किलोची बॅग केली. पन्नास किलोची युरियाची बॅग चाळीस किलो केली, जी आर काढून केली. आणि ते म्हणतात की आम्ही युरियामध्ये फार वाढ केली नाही, पण हे दहा किलो युरिया कमी झाला. हा युरिया कोण खातो आहे आणि ह्या युरियाचे पैसे कोणाच्या घशात जात आहेत आणि शेतकऱ्याची लूट कोण करतो आहे, हाही निर्णय आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मागे ते त्यांनी उद्ध्वस्त व्हावं, आत्महत्या कराव्यात, हा चंगच या सरकारने बांधलाय. एकीकडे गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला तुम्ही निर्यातीची परवानगी देताय आणि दुसरीकडे मात्र याच कांदा पिकवणाऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र निर्यातीची संधी किंवा निर्यातीची परवानगी नाकारली जाते. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकरी विरोधक केंद्रातील सरकार आहे आणि त्याचे वाटेकरी राज्यातील महायुती सरकार आहे, हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. बांगलादेशने चार वर्षापासून जे आयात शुल्कात वाढ केली प्रति किलो सहासष्ट रुपये, ती पाहिल्यानंतर शुल्काची आकारणी जी केली गेली, जर हे तुमच्या सरकार शेतकऱ्यांचं सरकार म्हणत असतील तर मला वाटतं की शेतकऱ्यांचे खऱ्या मारेकरी हे महायुतीचं सरकार आहे असं म्हणायला हरकत नाही. खरीप हंगामाच्या तोंडावर असताना खानदेशामध्ये तीस टक्केही कापसाचा बियाणाचा पुरवठा झाला नाही. सगळीकडे शेतकरी लाईनीत उभे होते, बियाणं मिळत नाही म्हणून, आणि खताचा नैसर्गिक तुटवडा करून काळा बाजारामध्ये खत विकलं जात आहे, हे महाराष्ट्रात लपून राहिलेलं नाही. त्यांच्याकडूनही सुद्धा हप्ते बांधले गेलेत की तुम्ही चढ्या भावाने द्या खत, पण आमचा हप्ता मात्र आम्हाला पोचला पाहिजे, अशी भूमिका या सरकारची आहे. म्हणूनच या बियाणाचा काळा बाजार आपण पाहिला आहे आणि ही सगळी लूट जी आपण ज्याला दिवसा उजेडी लूट म्हणतो आपण, ती लूट या राज्यात सुरू आहे. खरं माझ्याकडे या सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयाची मोठी यादी आहे, ती आम्ही तुमच्याकडे देणार आहोत. या सरकारचा चेहरा, शेतकरी विरोधी चेहरा आम्ही विधिमंडळामध्ये सुद्धा नक्की मांडू. यांचे कांद्याच्या संदर्भातला मी उल्लेख केला तर हे एकोणीस ऑगस्ट तेवीस पासून जे आपण यांनी जे काही निर्णय घेतलेत, एकोणीस ऑगस्ट असेल, अठ्ठावीस सप्टेंबर तेवीस, सात डिसेंबर दोन हजार तेवीस, बावीस मार्च दोन हजार चोवीस, हे सगळे जे निर्णय आहेत हे सर्व निर्णय कांदा उत्पादक आणि शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारे आहेत, हा आमचा आरोप आहे. खरं डबल इंजिन झालं होतं, आता ट्रिपल इंजिन झालं, चालत नाही म्हणून आता चौथ्याला मागच्या करिअरला धरायला लावलं. हे सगळं आता पाहिलं आहे, तो लोंबकळतो आहे. हे आमच्या मागे चित्र आहे, ही अवस्था आहे. चित्र पाहिलं की अवस्था या सरकारची आहे. म्हणजे माझा मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांना सवाल आहे की आपल्या राज्यातील शेतकऱ्यासाठी तुम्ही केंद्र सरकारच्या संद केंद्र सरकारकडे किंवा त्या निर्णयाविरुद्ध का आवाज उचलला नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या सरकारने दिलं पाहिजे. उलट मुख्य उपमुख्यमंत्री महोदय ट्वीट करून केंद्र सरकारचे आभार मानत आहेत. कशासाठी आभार? काय दिलं म्हणून आभार? आम्ही या अधिवेशनामध्ये राज्य सरकारकडे आग्रह धरणार आहोत, पण तुमच्याकडे काही मागणी या ठिकाणी आम्हाला सांगितली पाहिजेत की भात आहे, गहू आहे, साखर आहे, अशा अवस्था काय आहे शेतीमालाची? आणि शेतकऱ्यांची दैनावस्था होण्याला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. पीक विमा कंपन्यांनी रगड पैसे कमवलेत, त्यांचा मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे. एकूणच पाहिलं आपण की राज्यामध्ये मागील दोन वर्षामध्ये अतिवृष्टी, गारपीट, कोरडा दुष्काळ या सगळ्यामध्ये केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात विलंब झाल्यामुळे शेतकऱ्यांचे केंद्राकडून S D R N D R एफच्या निकषामध्ये बसणारे असताना सुद्धा प्रस्ताव पाठवण्यास उशीर झाला म्हणून केंद्राकडून पैसे मिळाले नाहीत आणि आज शेतकऱ्यांना या सरकारकडून कुठलीही मदत नाही. या राज्यामध्ये चारा छावण्याचा टंचाई एवढी मोठी होती मराठवाड्यामध्ये काही भागात, विदर्भातील काही जिल्ह्यात होती, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात होती, एकही चारा छावणी हे सरकार काढू शकलं नाही. आणि यामुळे या सरकारची मानसिकता ही शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारी आहे हे आता स्पष्ट होते आहे. सध्याच्या स्थितीमध्ये आपण कुणालाही या शेतकऱ्यांकडून शेतकऱ्याला मदत या सरकारकडून मिळालेली नाही. म्हणूनच आम्ही या सरकारच्या एकूण कारभारावर जर राज्यातील जनतेने ठरवलं की घालवायचं आहे तर अशा सरकारला सरकारकडे चहा पाण्याला जाण्याला काही औचित्य नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात आम्ही मागणी केली की सरकारला आम्ही इशारा देतो की पर्यावरण आणि शेतजमिनीचा होणारा जो विध्वंस आहे हे शक्तिपीठ महामार्ग जे सरकारने केलेला आहे तो तातडीने रद्द करावा आणि हे पैसे त्या मार्गावर असणाऱ्या जे काही श्रद्धास्थान आहेत, जे काही मंदिर आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या मंदिरांच्या, त्या श्रद्धास्थानाच्या, देवळांच्या
जीर्णोद्धारासाठी.
जीर्णोद्धारासाठी हा पैसा द्यावा अशी आमची मागणी आहे. खरं तर कधी नव्हे एवढं हे त्रिकुटांचं सरकार इतका भयावह लुटारू सरकार आहे. भ्रष्टाचाराच्या सर्व सीमा या सरकारने पार केल्या आहेत. कमिशनखोरी तीस टक्क्याच्या पुढे गेलेली आहे. टेंडरबाज आणि कमिशनखोर सरकार म्हणून सरकारातील प्रत्येकाची ओळख या राज्यामध्ये निर्माण झाली आहे. बिना कमिशननं सगळ्या मंत्र्यांनी राज्याच्या प्रमुखापासून दलालांची फौज उभी केली आहे. प्रत्येक माळ्यावर दलालांना स्वतंत्र कक्ष दिले गेलेत आणि तोडपाणी त्या कक्षामध्ये, त्या रूममध्ये ही सर्रास सुरू आहे. त्यामध्ये स्मार्ट मीटर पासून जो मीटर ज्या आमच्याकडे अधिकृत बिल आहे दोन हजार नऊशे रुपयात मिळतो, इन्स्टॉल करायसाठी फक्त साडेतीनशे रुपये लागतात, त्या मीटरवर साडेबारा हजार रुपये स्मार्ट मीटरवर त्यांनी खरेदी करायचा निर्णय घेतला आणि अदानीला यांनी काम दिलं. म्हणजे गरिबाच्या खिशातून पैसे काढण्याचं पाप महायुती सरकार राजरोसपणे करताय हे यामध्ये दिसतंय. म्हणजे मर्जीतील ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी दहा हजार कोटीचा रुग्णवाहिकेचा टेंडर काढला, ज्याची किंमत तीन हजार कोटीच्या पलीकडे असू शकत नाही. हा मुद्दा आम्ही घेऊच, पण किती लूट असावी? स्मार्ट मीटर या दहा हजार कोटीच्या रुग्णवाहिका खरेदीचा टेंडर, हे टेंडर सुमित स्पेनमधील एस एस जी आणि बीव्हीजी कंपनीला देण्यात आलाय आणि आचारसंहिता लागू होण्याच्या काही तास आधी हे टेंडर या वर्क ऑर्डर सुद्धा देऊन टाकली आहे. असे किती विषय आहेत
लाखो कोटींच्या निविदा काढल्या.
त्यामध्ये. मुंबई महानगरपालिकाला ओरबडण्याचं काम झालंय. ठेवी बारा हजार कोटींनी कमी झाल्यात, ती लुटण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतील टी डी आर आपण वाटपात झालेला नियमबाह्य जो काही काम आहे त्याच्यावर आम्ही प्रकाश टाकला होता. नामुष्की झाली मुख्यमंत्र्यांची, त्यांनी तो देवळाली टी डी आर घोटाळ्याचा निर्णय नियमच बदलवण्याची पाळी त्यांच्यावर आली आणि त्याची किंमत कमी करावी लागली. हे आमचं यश आम्ही समजतो. आदिवासी आश्रमशाळातील विद्यार्थ्यांना चोवीस पंचवीस मध्ये शैक्षणिक वर्षासाठी वह्या, लेखन साहित्य, प्रयोगशाळा, साहित्य खरेदी यामध्ये जे काही खर्च केला गेला आहे, तीनशे रुपयाचा ड्रेस मागील वर्षीपर्यंत पुरवठा होत होता तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये. यावर्षी एका कंपनीला काम देऊन अकराशे सत्तर रुपयामध्ये तो ड्रेस पुरवठा करण्याचं काम झालं आहे. म्हणजे लुटारूची हद झाली, लुटण्याची हद झाली. एखाद्या दुसऱ्याच्या शेतात जो बैल घुसतो त्याला किंवा लुटारू जो म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये हिरवा चारा खाण्याची सवय असलेल्या बैलाला घंटा बांधली की त्या घंट्याचा आवाज येतो त्याला, त्या गळ्यात घंटा बांधला जातो. त्यामुळे त्याला वाटतं की आता माझ्या घंट्याचाच आवाज आहे, माझ्याकडे कोणी बघणारे नाहीत, म्हणून तो राजरोसपणे अधिक खायला लागतो. असे बैल या राज्यामध्ये घंटा बांधलेले अधिकृत मंत्र्यांच्या रूपाने लुटण्यासाठी तयार झाले. अकराशे रुपयाला ड्रेस, साडे अकराशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाचा ड्रेस हा राज खरेदी दिला. किती लूट असावी आणि लाज शरम अजिबात काही ठेवली नाही. म्हणजे जितकं ओरबडून खाता येईल राज्य तेवढं ओरबडून खा. आणि एकमेव आमचा धंदा चंदा लो धंदा दो हाच काम राज्यामध्ये राजरोसपणे सुरू आहे. म्हणून त्याची मालिका ही भ्रष्टाचाराची प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. एस टी महामंडळाच्या बसेस खरेदीचा निधी आहे. अहो किती दिवस फाईल राहावी बावीसशे बस खरेदी करायसाठी? साधारणतः ही फाईल मुख्यमंत्र्यांच्याकडे फाईल सही होण्यासाठी जाऊन, कारण सगळ्या गाड्या भंगार झाल्या आहेत, सरकार भंगार आणि एस टी महामंडळाच्या गाड्याही भंगार. बावीसशे गाड्या खरेदी करण्यासाठी कमिशन मिळत नाही म्हणून सीएमओ ऑफिस सही करत नाही. केवढं दुर्लक्ष दुर्दैव आहे. आणि पोरांना, प्रवाशांना त्या भंगार गाड्यातून प्रवास करावा लागतो आहे. इतपत खाण्याची मर्यादा या सर्व महायुतीच्या लोकांनी सुरू केली आहे. काय सांग, भाषणं असे होतात, घोषणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, जो खाता है उसको साथ में लिए बगैर नहीं छोडूंगा. हा नवीन नारा आता महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. सगळ्या एजन्सीचा वापर करून C D C B I, E D, income tax दबाव आणून सगळ्या बदनाम करून किंवा ज्या ज्यांच्यावर आरोप करून त्यांना आपल्या पक्षामध्ये त्या सगळ्यांना घेण्याचं काम भ्रष्टाचाऱ्यांना हे राजरोसपणे सुरू आहे. म्हणून आम्ही खरं तर या अनेक मुद्द्यांची मालिका आहे, सर्व मुद्दे इथे सांगता येत नाही, पण मी एवढंच सांगेल की हे सगळे मुद्दे येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही मांडू आणि या सरकारला नक्कीच आम्ही जाब विचारू. एक शेवटचे दोन विषय आहेत की दुष्काळी मदत मी सांगितलं, मागील वर्षी राज्यातल्या शेतकऱ्यावर प्रचंड दुष्काळाचं संकट होतं. अगोदरच दुष्काळ घोषित करून करण्यास सरकारने गोंधळ घातला आणि आम्ही आवाज उठवल्यानंतर दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केली, परंतु एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे केंद्र सरकारकडून जे मदत मदत मिळायला हवी होती, आजही दुष्काळी भागात केंद्र सरकारने कुठलीही मदत दिली नाही, अवकाळीची मदतही मिळाली नाही. जसं काही जणू शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. म्हणून समृद्धीतून पुणे रिंग रोडमधून आणि हॅममधून जवळपास एक लाख कोटीचे टेंडर दहा टक्के कमिशन घेऊन, मंत्र्यांचे दहा टक्के, खालचे पुन्हा पंधरा वीस टक्के वेगळे, असे मंत्र्यांचे दहा, तीन टक्के तीनही प्रमुखांचे दहा दहा टक्के, आणि हे टेंडर तीस टक्के ते पस्तीस टक्के अबाऊ दिलं.
चाळीस टक्के.
आणि यातून या नालायक लोकां सरकारने चाळीस टक्के कमिशन खाल्लं. एक लाखातील चाळीस टक्के कमिशन एक लाख कोटीतून म्हणजे चाळीस हजार कोटी. म्हणून लोकसभेमध्ये पन्नास पन्नास कोटी रुपये एका एका लोकसभे क्षेत्रामध्ये खर्च करण्याचं धाडस केलं. पण जनतेने पैशाला जुमान न जुमानता <clears throat> या भ्रष्ट आणि नतभ्रष्ट सरकारचा त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं. ही परिस्थिती आहे. आणि यामध्ये अशा अनेक विषयाला आपल्या पुढे सांगता येईल. मी सांगितलं की यांना हे सगळे करायला पैसे आहेत आणि विदर्भातील मराठवाड्यांच्या विकासासाठी असलेला आम्ही प्रत्येक अधिवेशनात म्हणतोय, नळगंगा वेनगंगाच्या नदी जोडणीचं काम, मराठवाडा पॅकेजचं काम घोषणा केली. दहा महिने सहा महिने, आता मला वाटतं दहा महिने झाले, पंचेचाळीस हजार कोटीची घोषणा झाली मराठवाडा पॅकेजची. फुटी कवडी सुद्धा त्यांना दिलेलं नाही, फुटी कवडी एक रुपया सुद्धा नाही. म्हणजेच हे पॅकेज मराठवाड्यातील जनतेचा जनतेची फसवणूक करणार होतं, हे आमचं स्पष्ट मत आहे. मराठवाडा पॉवर ग्रीड असेल आणि किंवा इतर नदीजोड प्रकल्प असतील, शेवटचा एक कायदा सुव्यवस्था, काय धिंडवडे निघालेत या गृह खात्याचे. आम्ही गेल्या अनेक वर्षात वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालेत आम्ही सभागृहात काम करतोय, जवळपास आम्हाला सव्वीस वर्ष झालेत आम्ही पाहतोय, परंतु एवढी कायदा सुव्यवस्था बोजवारा उडालेलं सरकार कधी पाहिलं नाही, गृह खातं पाहिलं नाही, ना गृहमंत्री आम्ही पाहिला. ही जी स्थिती राज्यात आणून ठेवली, दिवसा ढवळ्या खून, सर्रास ड्रग्सचा वापर, तरुणींचा भर दिवसा रस्त्यात खून आणि हे सगळे बलात्कार, दरोडे, काय चाललंय राज्यात? कुठे आहे गृह खातं? कुठे आहे सरकार? दलितावर अत्याचार, आदिवासीवर अत्याचार, महिलावरील अत्याचार, हे सर्व जे सांगताय या राज्यातील कायदा सुव्यवस्था ही संपूर्णता या राज्यातील उद्ध्वस्त झाली, संपलेली आहे, हेच आता या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामध्ये अनेक विषय आहेत, पण आम्ही <clears throat> पुढे मांडू. मनुस्मृतीच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहीत आहे शैक्षणिक धोरण, पण एक शेवटचं एवढंच की आम्ही एवढंच सांगतो, हे राज्य आता मागच्या दोन तीन अडीच वर्षात आणि त्यापूर्वीचे पाच वर्ष मराठा ओबीसी आंदोलन, धनगर हे आंदोलन, आपसात भांडून झगडे लावून, झुंजवून हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं आणि खोटी आश्वासन देऊन काम केलं आहे. म्हणूनच या राज्यातील शेतकरी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग सर्व उपेक्षित आहेत. वंचित विद्यार्थी, उद्योजक, पेपरफुटी, नीट हे सगळे विषय, अवकाळी, दुष्काळी, दुष् अतिवृष्टीची मदत, दावोसमध्ये तीन लाख रुपयाची तीन लाख कोटी रुपयाची काही जे करार हे बोगस, एक रुपया आलेला नाही. राज्यातील उद्योग बाहेर पळून नेलेत, राज्यातील बेरोजगारांना वाऱ्यावर सोडलं.